तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
आजच्या विजयादशमीच्या मुहूर्तावर अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष मुंबईकडे लागलेलं आहे. मुंबईमध्ये आज शिवसेनेचे दोन मेळावे होत आहेत. एक मेळावा होतोय शिवाजी पार्कवर, जिथं तुरळक गर्दी बघायला मिळते, तुरळक शिवसैनिक बघायला मिळत आहेत. मात्र बीकेसीवर तुफान गर्दी झालेली आहे, जिथे eknath shinde मेळावा घेत आहेत. या दोन्ही ठिकाणी आमचे प्रतिनिधी उपस्थित आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत आपण. बीकेसीवर आमचे प्रतिनिधी विशाल पाटील उपस्थित आहेत, ज्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. आणि शिवाजी पार्कवर आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग उपस्थित आहेत. शिवाजी पार्कवर तुरळक गर्दी बघायला मिळते, थेट जाणार आहोत प्रशांतकडे. प्रशांत, बीकेसीवर चार तासांआधीच तुफान गर्दी बघायला मिळते, शिवाजी पार्कवर मात्र अजून सुद्धा तितकीशी गर्दी नाही, काय सांगाल?
सोना, नक्कीच. खरं तर शिवसेनेचा दसरा मेळावा म्हटला की शिवाजी पार्कवर प्रचंड मोठं उधाण असतं, आणखीन गर्दीचा अक्षरशः समुद्र या ठिकाणी लोटत असतो. खरं तर यावेळेस दरवर्षी जर का बघितलं तर प्रचंड गर्दी असते, पण यंदा मात्र त्या प्रमाणात गर्दीचं प्रमाण कमी दिसतंय. पण ही सुरुवात आहे, ही अजून वाढू सुद्धा शकते. आपण माझ्या सहकारी संदीपला विनंती करू, संदीप आपण दाखवूया. हे आहे सुवर्णा शिवाजी पार्कचं मैदान, ज्या ठिकाणी ही सभा होत आहे. खरं तर मैदानाचा बराच मोठा भाग हा राखीव ठेवण्यात आलाय. आणखी मधल्या काही भागामध्ये जवळपास चाळीस ते पन्नास टक्के भागामध्येच हा दसरा मेळावा होतोय. पण त्या ठिकाणी खरं तर प्रचंड मोठी गर्दी दरवर्षी याच वेळेस मोठ्या प्रमाणावर असते, पण यंदा मात्र ते प्रमाण कमी दिसल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे बीकेसीच्या तुलनेत जर का आपण बघितलं तर शिवाजी पार्कवर हा गर्दीचा ओघ कमी दिसतोय. पण ही परिस्थिती आहे आत्ताची, अजूनही लोक येत आहेत आणि अजून जशी सभेची खऱ्या सभेची वेळ सुरू होईल साधारणतः सात वाजता, त्याकरता अजून दोन तास आहे. तर या दोन तासामध्ये सुद्धा अजून इथे गर्दी लोटते का हा प्रश्न आत्ता जरी अनुत्तरित असला तरी इथे जितक्या लोकांकडनं आपण बोलतोय तर माहिती घेतोय तर त्या ठिकाणी समजतंय की गर्दीचा ओघ येईल. पण या भागाचे जे स्थानिक आमदार आहेत सदा सरवणकर, ते सदा सरवणकर हे सुद्धा शिंदे गटात सामील झाले. आणखीन त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बऱ्याच मोठ्या गर्दीचा ओघ जो शिवाजी पार्कवर यायचा तो सुद्धा बीकेसी मैदानाकडे गेला आहे, हे सुद्धा आपल्याला दिसून येत आहे आणि त्याचाही परिणाम आपल्याला स्पष्टपणे आता जाणवतोय. खरं तर ही गर्दी या प्रमाणात कमी आपल्याला दिसून येत आहे. दूरवर बघितलं तर मुंबईचा सागरी सेतू आपल्याला दिसतो, सी लिंक ज्याला आपण म्हणतो, आणि या सी लिंकच्या पार्श्वभूमीवरच खरं तर शिवाजी पार्क या ऐतिहासिक मैदानावर होणारा दसरा मेळाव्याला विचारांचं सोनं लुटण्यासाठी म्हणून गर्दीचा ओघ यायचा. बाळासाहेब ठाकरे होते त्यावेळेस या शिवाजी पार्क मैदानावर उभं राहायला सुद्धा जागा नसायची असं म्हटलं जायचं आणि असं चित्रही असायचं. पण दोन वर्ष कोरोनाच्या काळामध्ये बंद असलेला मेळावा आणि त्या पार्श्वभूमीवर, ज्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे दोन मेळावे आज मुंबईत होत आहे, या दोन मेळाव्यांच्या पार्श्वभूमीवर जर का आपण बघितलं तर गर्दीचा ओघ त्या प्रमाणात कमी दिसतोय. खरं तर हे शिवाजी पार्कचं प्रवेशद्वार आता संदीप दाखवतोय, ज्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांचा अर्धाकृती पुतळा सुद्धा आहे, त्याला वंदन करून शिवसैनिक जातो. या ठिकाणी सुद्धा दरवर्षी प्रचंड गर्दी असते. यंदा मात्र त्या प्रमाणात या जागी प्रवेशद्वारावर सुद्धा गर्दीचं प्रमाण हे आपल्याला कमी दिसून येतोय. जर का आपण बीकेसीच्या तुलनेत बघितलं तर शिवाजी पार्कला यंदा गर्दीचा ओघ कमी दिसून येतोय असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. या ठिकाणी मैदानामध्ये ज्या खुर्च्या आहेत आत्ता तरी त्या खुर्च्या बऱ्याचशा रिकाम्याच आहेत, त्या ठिकाणी कोणी बसल्याचंही चित्र दिसून येत नाहीये.
अगदी
वेगवेगळे जे पॉकेट्स करण्यात आले त्या ठिकाणी सुद्धा गर्दी आपल्याला कमी दिसते, पण दोन तासामध्ये अजून गर्दी वाढू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. पण आत्ताचं चित्र मात्र हे असंच आहे. सुवर्णा.
नक्की, जसं तू म्हणालास की ज्यांच्या ज्यांच्याशी संवाद साधला ते सगळे असंच सांगतायत की जसेही सात वाजायला वाजायची वेळ येईल, म्हणजे सात वाजण्याच्या जवळ आपण जाऊ तशी शिवाजी पार्कवर पण गर्दी बघायला मिळेल असं सांगितलं जात आहे. पण बीकेसीतले दृश्य मात्र काहीतरी वेगळंच आहे. बीकेसीत चार तास आधीच सगळा परिसर तुफान भरलेला आहे, भगवामय झालेला आहे बीकेसीचं हे ग्राउंड. आमचे प्रतिनिधी विशाल पाटील आपल्या सोबत आहेत. विशाल, ही प्रचंड गर्दी, सगळ्या म्हणजे सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. आधीपासूनच सगळे कार्यकर्ते एकनाथ शिंदेंना ऐकायला आलेले आहेत. जे विचारांचं सोनं लुटलं जातं ते ऐकायला आलेले आहेत, बघायला आलेले आहेत. काय सांगशील विशाल?
सुवर्ण, बीकेसी मैदान अक्षरशः फुल्ल झालेला आहे. आता मी बीकेसीच्या जो पहिला ब्लॉक आहे या ब्लॉक जवळ आहे आणि जर हा सगळा परिसर बघितला तर भगवमय वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुख्यमंत्री eknath shinde यांना ऐकण्यासाठी हे शिवसैनिक जे आहेत हे आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि उत्साह जो आहे हा बीकेसी वरती सकाळपासूनच आपल्याला पाहायला मिळतोय. अजूनही काही शिवसैनिक जे आहेत हे मध्ये रस्त्यामध्ये आहेत. आपल्याला माहिती आहे मुंबईत अनेक वेळेला वाहतूक कोंडीची समस्या असते आणि त्यामुळे अनेक शिवसैनिक जे आहेत हे या मैदानाच्या बाहेर आहेत. मात्र मुख्यमंत्री eknath shinde यांनी शिवसेनेतनं केलेला उठाव आणि त्यानंतर eknath shinde यांचा पहिलाच दसरा मेळावा जो आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळतोय. महाराष्ट्राच्या इतिहासात यावर्षी दोन दसरे मेळावे जे आहेत हे होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आपण जर या शिवसैनिकांचा उत्साह बघितला तर मोठ्या संख्येनं हे शिवसैनिक जे आहेत हे आलेले आहेत. कोणत्या भागातनं तुम्ही आलेलात?
धाराशिव, परांडा तालुका.
काय आज ऐकणार आहात? विचारांचं सोनं दरवर्षी शिवाजी पार्कवरती ऐकत होतात, यावेळी बीकेसी वरती ऐकणार आहात.
हा, ह्या वर्षी बीकेसीवर ऐकणार आहेत. जर त्या वर्षी शिवतीर्थावर ऐकत होतो.
एकनाथ शिंदेंनी जी भूमिका घेतली ती योग्य आहे?
योग्य योग्य.
हा, शंभर टक्के योग्य आहे. तो शेतकऱ्याचा कैवारी आहे.
मराठवाड्यात तर पूर्ण योग्य शेतकऱ्याचा कैवारी आले आणि शेतकऱ्याला अडीच वर्षात आमचं स्थानिक आमदार असून सुद्धा काय मिळलं नव्हतं, पण आता ह्यांना घोषणा तरी केल्या ते प्रोत्साहन
हा, आणि
रेशन रेशन वाटप.
अनुदानाची केली आहे. आता आम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाई धाराशिव जिल्ह्याला घोषित केली आहे. आठ दहा दिवसात दिवाळीसाठी तरी आम्हाला मिळेल ही अपेक्षा आहे. ह्याच्या अगोदर काहीच नाही. विमा एकोणीस पासून विमा सुद्धा नाही, पीक विमा शेतकऱ्याला सगळे नुकसान होऊन अनुदान नाही, काय नव्हतं, काय नव्हतं.
एकनाथ शिंदेंनी याच सगळ्या गोष्टींमुळे समर्थन देण्यासाठी म्हणून तुम्ही आलाय?
हा, नक्की समर्थन देण्यासाठी चालू आहोत.
हा, नक्की यासाठी चालू.
तुम्ही ज्येष्ठ शिवसैनिक आहात का? का उद्धव ठाकरेंकडे जावंसं वाटलं नाही तुम्हाला?
मेन जुने शिवसैनिक एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेजी, त्याच्यामुळे मनापासून त्यांच्याकडे आलो मी.
हां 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 नक्कीच सुवर्णा, या बोलक्या प्रतिक्रिया आहेत ह्या जुन्या शिवसैनिकांच्या.
Thank you.
आणि एकंदरीत जर आपण या ठिकाणची परिस्थिती आता जर पाहायला गेली तर बेकी बीकेसी मैदान पूर्णपणे खच्च भरलेलं जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का एकीकडे शिवाजी पार्कची आपण थोड्या वेळापूर्वी स्थिती पाहिली, मात्र बीकेसी मध्ये ह्या सगळा जो ब्लॉक आहे हा भरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अक्षरशः गर्दी जी आहे ही बीकेसीचा जो मेन रस्ता आहे ह्या रस्त्यावरती सुद्धा झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि जे शिंदे गटाकडनं या कार्यकर्त्यांना इथे येण्यासाठी जे नियोजन करण्यात आलेलं आहे हे नियोजन सुद्धा एक काटेकोरपणे करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठच्याही जिल्ह्यातनं जे शिवसैनिक आलेले आहेत या शिवसैनिकांची वेगवेगळ्या ठिकाणी जी आहे ही सोय करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत आता या ही सभा जी आहे, हा मेळावा जो आहे हा अवघ्या काही तासानंतर जो आहे हा सुरू होईल. आपण जर बघायला गेलं तर व्यासपीठावरची सगळी तयारी जी आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आज नेमकं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांनी केलेला महाराष्ट्राच्या राजकारणात इतका मोठा उठाव आणि त्यानंतर आज ते घेत असलेला दसरा मेळावा, त्यामुळे आज ते नेमकं काय बोलणार आहेत, कोणत्या गोष्टींचा गौप्यस्फोट करणार आहेत. त्यांनी काही महिन्यांपूर्वी असा एक इशारा दिला होता की योग्य वेळी मी सगळ्या गोष्टी बोलणार आहे, हीच ती योग्य वेळ असणार आहे का? आजच्या दसरा मेळाव्यामध्ये जर आपण पोस्टर पाहिलं तर गर्व से कहो हम हिंदू है, त्यामुळे हिंदुत्वाची भूमिका घेऊन एकनाथ शिंदेची इथून पुढची वाट वाटचाल असणार आहे का, त्याच्या बाबतीत एखादी काही भूमिका एकनाथ शिंदे यांच्याकडनं घेतली जाणार आहे का, याकडेच आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
निश्चित.
त्यामुळे एकंदरीत जर पाहायला गेलं तर बीकेसी मैदान शिवसैन शिवसैनिकांनी अक्षरशः भरलेलं आपल्याला पाहायला मिळते. सुवर्णा.
बरोबर आहे, धन्यवाद तुर्तास ही माहिती दिल्याबद्दल. विशाल पाटील आपल्याला बीकेसीतून ही गर्दी दाखवतायत. या गर्दीचे अर्थ कळणार नाहीत असं नाही, कारण ही गर्दीच खूप काही सांगून जाते. शिवाजी पार्कवर थोडी तुरळक गर्दी आहे. अजून एका महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. दसरा मेळाव्याकरता ठाकरे आणि शिंदे समर्थकांमध्ये चढाओढ लागलेली.